नमस्ते भाऊ हा आहे दिल्ली गेटचा एरिया आणि या रस्त्यावर आपल्याला भेटलेला आहे एक संघर्ष योद्धा. बोलूया.
बापरे हा सायकल ॲडव्हर्टायझिंगवाला आपल्याला दिसतोय तर आपण त्याला विचारू काय आहे. भैया नाव काय तुझं बर आणि हे अ, कुठल्या प्रकारची जाहिरात आहे कशाचं आहे सायकल जाहिरात
सुमेध वाकळे. हा ही ट्रायसिकल जाहिरात आहे.
कसली
ट्रायसिकल जाहिरात.
सायटिकल बर बर ट्रायसिकल हां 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 अच्छा अच्छा
ट्रायसिकल ट्रायसिकल. हां ट्रायसिकल जाहिरात आहे. आणि मी एका एजन्सी थ्रू इथे वर्क करत आहे.
हां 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 अ, मला हे विचारायचं ॲक्च्युली डोळे थोडे बारीक दिसतात ते हे काय प्रॉब्लेम आहे नेमका
हां हां ते ते माझे लहानपणापासून माझे ब्लाइंडनेस आहे.
ब्लाइंडनेस आहे मग का सायकल कसं काय चालवतो
हां. हां मला दिसतं सायकल चालवण्यापुरतं.
बरं मग सायकल फक्त चालवू शकतो का बाकी काही पण
मी सायकल चालवू शकतो, टू व्हीलर चालवू शकतो, थ्री व्हीलर चालवू शकतो.
अरे बापरे हा का आणि इथं अं, आता तू राहायला नगरमध्ये आहे का कुठे
हां. नाही मी संभाजीनगरहून अप डाऊन करतो आहे. संभाजीनगर टू अहिल्यानगर.
बर मग परवडतं का पण मग हे?
हां. हो.
कसं काय
आमची कंपनी ट्रॅव्हल्स अलाउन्स देते आणि जी रेग्युलर हजेरी आहे ती पण देते.
हां अरे वा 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 त्याच्यामुळे परवडतं चांगलं आहे चांगलं आहे एक मिनटं आता आम्ही लांबून शॉट घेतो जरा हा बघा सुमेध वाकळे रोजचं किती किलोमीटर होतं सायकलिंग
हां. हो. रोजचं वीस किलोमीटर.
तू रोज वीस किलोमीटर चालवतो पाय दुखत नाही का
हो. नाही सराव झाला आहे काही वाटत नाही. तीन वर्षापासून कंपनीमध्ये कामाला आहे.
सराव झाला. अच्छा तीन वर्षापासून घरी कोण कोण आहे
आई वडील आणि मी.
बर आणि तुझ्यासारखे किती आहेत
हो. माझ्यासारखे आम्ही आमचा वीस जणांचा स्टाफ आहे.
मग ते नॉर्मल आहेत का तुझ्यासारखेच आहेत blind थोडेसे
माझ्यासारखे सात आठ जण आहेत आम्ही आणि बाकीचे नॉर्मल आहेत.
हां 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 अच्छा म्हणजे तुम्ही तुमचं हे जे आहे दिव्यांगत्व ते तुम्ही त्याच्यावर मात केलेली आहे तशा अर्थाने बरोबर आहे ना
हां. हो हो. हां मी स्वतः कमवू शकतो स्वतः मी राहू शकतो.
कोणाच्या याची अपेक्षेची गरज नाही सरकारकडनं काही मदत मिळते का
अपेक्षेची गरज नाही. सरकारकडून आतापर्यंत तर नाही पण सध्या आवश्यकता पण नाही आहे.
हां. अरे क्या बात आहे वा वा
हां कारण की मी सेल्फ डिपेंडेंट आहे.
हां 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 हे प्रवासाला जाताना काही भाड्यामध्ये वगैरे
हां भाड्यामध्ये सवलत आहे. हां.
हां किती भाडं पडतं
मला फोर्टी नाईन रुपीज जायला आणि यायला.
हां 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 बरं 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 आता हे किती वर्ष करायचं अजून
हां. तसं तर माझं B J M C bachelor of journalism and mass कम्युनिकेशनचं शिक्षण चालू आहे.
अरे बापरे
छत्रपती संभाजीनगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये.
हां हां क्या बात आहे
हां आणि तसं मी एस टी आयची तयारी करतो.
कशाची S T I अच्छा एम पी एस सीची
S T I state tax inspector. एम पी एस सीची एम पी एस सीची तयारी करून मी हे माझं वर्क करतो.
आणि मग अभ्यासाला कधी वेळ मिळतो
अभ्यासाला म्हणजे मला प्रवासामध्ये वेळ वेळ मिळतो.
हो का अरे बाप रे क्या बात आहे एकदम मोठ्या हस्तीशी ओळख झाली राव आमची म्हणजे भावी एस टी आयशी ओळख झाली क्या बात आहे वा वा वा.
हो. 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 आणि मी चेस मास्टर पण आहे.
चेस मास्टर
हो. मिलिंद मल्टीपर्पज हायस्कूलमध्ये मी विद्यार्थ्यांना चेस कोचिंग पण केलेलं आहे.
क्या बात आहे वा.
छत्रपती संभाजीनगर नागसेन वन छावणी.
अरे बाप रे वा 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 वा. क्या क्या बात आहे. भारी भारी एकदम.
आणि अ, चेन्नईमध्ये अंडर टॉप टेनमध्ये माझी सेवन्थ नंबरच्या रँकवर होतो.
हा.
पोरूर युनिव्हर्सिटीमध्ये अ, तिथे चेस टुर्नामेंट मी कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला होता.
अरे तू एवढा हुशार आहे मग तुला असं वाटत नाही का आपण व्यवसाय करावा काहीतरी?
हां. आपण जे आपल्याकडे आहे ना त्याच्यामध्येच खुश राहायचं. मोठ्या गोष्टीची अपेक्षा केली ना त्या अपेक्षा भंग होतात.
बर बर बर.
हां.
चला म्हणजे एक एम पी एस सीचं तुझं ध्येय आहे आणि ते तू शंभर टक्के.
हो. मी पूर्ण करणार. हो.
क्या बात आहे.
प्रयत्नशील राहील.
वा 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 वा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेले शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा.
हा हा हा.
हं.
क्या बात आहे. वा शुभ sumedh तुला भेटून खूप आनंद झाला आम्हाला.
हां. Okay thank you sir.
आपलं Nagari Nagari यूट्यूब चॅनल आहे आणि ऐंशी हजाराच्या वर सबस्क्रायबर आहेत त्याचे.
हां. ओके.
त्याच्यामुळे आता जवळपास सगळ्या महाराष्ट्रात तू पोहोचशील आमच्या माध्यमातून.
ओके.
आणि तुझं स्वतःची जिद्द खूप मोठी आहे. मला तुला भेटून खूप आनंद झाला खरं सांगायचं तर.
Okay thank you sir.
चला धन्यवाद.
Okay welcome sir.
Nagari Nagari YouTube channel share करा सबस्क्राईब करा डोकं खाजवा घंटी वाजवा. लाईक करा पुढं पाठवा कधी बी बघा आपल्या हक्काचं channel Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे काळ्याचे काळे करत राहणार Kiran Dahale.